पुण्यात पुन्हा एकदा भर रस्त्यावर भर दिवसा रक्तरंजित थरार पाहायला मिळतोय, कारण पुण्यातल्या बाजीराव रस्त्यावर तिघांकडून एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. बाजीराव रस्त्यावरचा हा जो परिसर आहे नंदूज पराठाचा समोर, इथून अवघ्या काही अंतरावर अनेक क्लासेस आहेत, अनेक शाळा आहेत आणि भर दुपारी आ, अ, दुचाकीवर जात असलेल्या दोन तरुणावर आ, खरं तर तिघांनी येत वार केले आणि त्यात एक जणांचा एक जणाचा जागीच मृत्यू झालाय. आपण पाहतोय घटनास्थळी सध्या मी आहे, अ, ज्या ठिकाणी या तरुणावर पालघन आणि कोयत्याने वार करण्यात आले, अ, त्या ठिकाणी हा सगळा अ, दृश्य आपण पाहतोय. कोयता, ज्या पालघन आणि कोयत्याने वार करण्यात आले होते ते हतियार देखील आता इथंच पडून आहे. अ, खरं तर दुचाकीवर जात असताना अभिजीत इंगळे व त्याचा जो मित्र आहे मयंक खरारे हे दोघे दुचाकीहून जात होते आणि त्यानंतर अ, का दोन ते तीन जणांनी गाडीवरती अ, येत अ, यांच्यावरती हल्ला केला. बरोबर तीन वाजून पंधरा मिनिटांनी हा हल्ला झाला आणि त्यात मयंक खरारे याचा दुर्दैवी जो आहे तो मृत्यू झालेला पाहायला मिळतोय. अ, खरारे याच्या डोक्यावर आणि तोंडावर वार करण्यात आले आणि अ, खरं तर अ, गेल्या दोन ती तीन दिवसात बघितलं तर पुण्यातल्या ही दुसरी हत्या आहे. एक नोव्हेंबर रोजी गणेश काळे या तरुणाची टोळी युद्धातून हत्या करण्यात आली होती. आता या आणि ही, ही दुसरी हत्या देखील अशाच पद्धतीची आहे का, टोळी युद्धातून ही हत्या झाली आहे का, असा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. कारण ज्या स्व प्रकारे या तरुणावर त्या तरुणाच्या डोक्यात आणि चेहऱ्यावरती वार करण्यात आले त्यातून हा ही निर्घृण हत्या असल्याचं बोललं जातंय. आपण पाहतोय हा सगळा पोलीस बंदोबस्त आता या सगळ्या परिसरात तैनात करण्यात आलेला आहे. घटना घटनास्थळाचा पंचनामा पोलिसांनी सुरू केला आहे. जे हत्यार आहे ते अजून देखील स्पॉटवरती आहे. सगळे वरिष्ठ पोलीस अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आपण पाहतोय की या सगळ्या परिसरामध्ये दहशतीचं वातावरण जे आहे ते झालंय. कारण पुण्यात गेल्या तीन ते चार दिवसाचं बघितलं तर ही दुसरी हत्या तीही भर दिवसा झालेली आहे आणि येणारा जाणारा हा सगळा भर चौकातला रस्ता आहे. खरं तर जिथून अनेक विद्यार्थी रोज इथून प्रवास करतात, अनेक ऑफिसेस जवळ आहेत, स्वारगेटपासून अगदी हाकेच्या अंतरावर हे सगळं ठिकाण आहे आणि या ठिकाणी भर दुपारी एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे आणि पुण्यात कायदा सुव्यवस्थेचा वचक खरंच राहिलाय का असा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण होतोय. मी पुन्हा दाखवतो की हा सगळा परिसर जो आहे दोन ते तीन रोड इथं येतात आणि जो मयंक आहे त्याच्या मित्रासोबत गाडीवरनं पर्वती परिसरातून निघाला आणि तो त्याच्या पुढच्या ठिकाणावरती जात असताना काही जणांनी दुसऱ्या गाडीवरती आले, त्याला घेरलं आणि त्याच्यावरती पालघन जो आत्ता आपल्याला या दृश्यांमध्ये दिसतोय त्याच्यानी त्याच्यावरती घाव केले आणि त्यानंतर त्याची हत्या जी आहे ती करण्यात आली. नेमकं या हत्येचं कारण काय आहे, ही हत्या कशामुळे झाली हे अजून माहिती नाहीये, पण पोलिसांनी हा सगळा एरिया आता रेस्ट्रिक्टेड करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यानंतर आता याचा तपास नेमका कसा करतात, हे आरोपी नेमके कोण आहेत, पुण्यात पुन्हा टोळी युद्धानं डोकं वर काढले का, कारण टोळी युद्धातूनच परवा दिवशी म्हणजे एक तारखेला दुपारी कोंढव्यामध्ये एक हत्या झाली आणि आता पुन्हा एका तरुणाची हत्या झाली, तर हे सगळं टोळी युद्धातून घडलंय का असा प्रश्न पुन्हा एकदा या ठिकाणी निर्माण होताना पाहायला मिळतोय. आणि आपण पाहतोय की ज्या ठिकाणी हत्या झाल्या त्या ठिकाणी आता पोलिसांनी सगळा बंदोबस्त लावलाय. अतिशय निर्घृण ही हत्या या तरुणाची करण्यात आलेली आहे आणि दुसरा जो तरुण आहे यामध्ये गंभीर जखमी असलेला पाहायला मिळतोय. आणि आता या सगळ्याचा तपास नेमका कसा लागतो, हे आरोपी नेमके कोण आहेत ज्यांनी भर दिवसा इतकं मोठं पाऊल उचलत एका तरुणाची हत्या केली, पुन्हा एकदा टोळी दाटून पुण्यात हत्या झाली आहे का, हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. आता पोलीस या प्रकरणाचा तपास कसा करतात आणि आरोपी कधी सापडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Abhijit Pote, news eighteen Lokmat, Pune.